नमस्कार. अनेक रुग्णांची मागणी अशी आली की आम्हाला रक्तवाढीवर काहीतरी उपाय सुचवा. तर रक्तवाढीच्या संदर्भामध्ये अनेक रुग्ण ही माहिती आम्हाला का पाहिजे, तर त्याच्या मागचे एक कारण त्यांनी सांगितलं की आम्हाला रक्तवाढीची औषधं काही चालत नाहीत. काही जणांना असं वाटतं की रक्तवाढीची औषधं घेतल्यानंतर थोडा काळ बरं असतं, परत रक्त कमी होत असतं किंवा अन्य काहीतरी त्यांना व्याधी असतात, त्यामुळे सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये काही ना काहीतरी फरक येत असतात. तर अशासाठी तुम्ही असा काही आम्हाला उपाय सुचवा घरगुती, की जेणेकरून घरगुती ही करेक्शन केल्यानंतर आम्हाला रक्तवाढ चांगली झालेली बघायला मिळेल. तर त्या संदर्भातला आजचा आपला व्हिडिओ आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्याय, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर आता रक्तातील हिमोग्लोबिन, रक्त आपण चेक करतो, रक्तातील हिमोग्लोबिन चेक करतो. आता हे रक्तातील हिमोग्लोबिन काय प्रकार आहे, तर हे रक्तातील प्रोटीन आहे. रक्तातील हे हिमोग्लोबिन रक्तामध्ये असलेलं एक प्रकारचं प्रोटीन आहे, त्याला हिमोग्लोबिन. आता हिम आणि ग्लोबिन ह्या दोन शब्दांनी एक शब्द बनलेला आहे, तो म्हणजे हिमोग्लोबिन. हिम म्हणजे काय? लोह. ग्लोबिन म्हणजे काय? प्रोटीन. लोह अधिक प्रोटीन म्हणजे हिमोग्लोबिन. मग आता हे लोह आणि प्रोटीन शरीरामध्ये गेल्यानंतर दोन्ही एकत्र येण्याची क्रिया जी होती ती घडती शरीरांतर्गत. आता ती घडती कुणामुळे घडती, तर ती जठर, यकृत आणि किडनी, ज्याला वृक्क आपण म्हणतो, ह्यांची संयुक्तिक कार्य आहे ते. आणि हे संयुक्तिक कार्य हे लोह आणि प्रथिन यांना एकत्र आणतात आणि त्याच्यापासून रक्ताचे अणू, रक्ताणू म्हणजेच RBC म्हणजेच रेड ब्लड कॉर्पसल्स हे बनत असतात. आता ही झाली प्राथमिक माहिती, रक्त म्हणजे काय. बऱ्याच जणांना रक्त म्हणजे काय हे माहित नसतं. लोह कशाला पाहिजे, मग तिथं प्रोटीन कशाला पाहिजे वगैरे वगैरे असे काही प्रश्न विचारतात. त्यामुळे लोह आणि प्रथिन ही दोन मुख्य घटक तुमच्या शरीरामध्ये पाहिजेत. आता हे दोन घटक शरीरामध्ये आणण्यासाठी तुम्हाला काही विशिष्ट एक अग्नीची जरूर असते आणि तो अग्नी म्हणजे कुठला अग्नी आहे, तर तो अग्नी म्हणजे रंजक पित्त.
रंजक पित्त ज्याला म्हणतो आम्ही किंवा त्याला मॉडर्न सायन्समध्ये मधले मेडिएटर घटक म्हणतात, ते कुठले कुठले? तर फॉलिक ॲसिड आहे, सायनोकोबालामाइन आहे, हे जे नियासिनामाइड आहे, अशा पद्धतीचे काही घटक जे यकृतामध्ये असतात ऑलरेडी किंवा अन्नामधनं यकृत त्या घटकांना तयार करत असतं, हे घटक हे त्याला रिस्पॉन्सिबल असतात. व्हिटॅमिन सी आहे, हा सुद्धा एक महत्वाचा घटक आहे ह्याच्यामध्ये. तर ह्या सगळे घटकांचे जे काही इफेक्ट आहेत ते तुमच्या हिम आणि ग्लोबिन म्हणजे लोह आणि प्रथिन यांच्यावर होत असतात व त्यांचं संयुक्त स्वरूपात हिमोग्लोबिन असं तयार होत असतं. आता याचं काम काय? हिमोग्लोबिन का व्यवस्थित पाहिजे, नॉर्मल का पाहिजे? तर नॉर्मल किती असतं? तर लेडीजमध्ये 13.5 ते 15, 15.5 पर्यंत जर हिमोग्लोबिन असेल तर ते नॉर्मल मानलं जातं. आणि पुरुषांच्या मध्ये साधारणपणे आपलं लेडीजमध्ये 12.5च्या पुढं ते 15 पर्यंत आणि पुरुषांच्या 13.5 ते 17 पर्यंत ही पातळी जर तुमची पुरुषांच्यात असेल आणि लेडीजमध्ये 12.5 ते 15 पर्यंत असेल तर ते नॉर्मल आहे असं म्हटलं जातं. आता हे नॉर्मल का पाहिजे आणि ह्याचं कार्य काय? तर हे काय करत असतं, तुमच्या शरीराला लागणारा ऑक्सिजन, ह्याचा ऑक्सिजनचं काम काय आहे? ऊर्जा पुरवणं आहे. हा ऑक्सिजन कॅरी करणं हे हिमोग्लोबिनचं काम आहे. हे रक्तातल्या लाल पेशींचं काम आहे. रक्तातल्या लाल पेशी म्हणजेच हिमोग्लोबिन. तर हे प्रमाण जर तुमचं कमी पडलं तर तुमची शरीराची कार्यक्षमता ऑटोमॅटिक कमी होणार आहे आणि ही कार्यक्षमता कमी झाल्यानंतर शरीरावर काही वाईट परिणाम तुम्हाला दिसणार आहेत. हे झालं मी थोडक्यात तुम्हाला ही कार्यपद्धती सहज सुलभ सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी सांगितली. आता ह्याच्यामध्ये काय रोल आहे वगैरे सगळं तुम्हाला कोणाकोणाचे हे सगळं थोडक्यात सांगितलेलं आहे. ह्याला बरीच कॉम्प्लेक्स प्रोसिजर आहे, पण एवढी जाणून घेण्याची सामान्य माणसाला काय आवश्यकता नाही. ठळकपणे त्याला ह्या गोष्टी एवढ्या जरी लक्षात आल्या तरी खूप आहे. आता काय खाल्ल्याने तुमचं हिमोग्लोबिन वाढणार आहे, काय सेवन केल्याने तुम्हाला हिमोग्लोबिन वाढणार आहे, आपण एक थोडक्यात ह्याच्यावर रिकॅप घेऊ. आता रिकॅप मग घेताना काय काय घटक तुम्हाला लागणार आहेत खाण्यामध्ये आणि ते का लागणार आहेत हे मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. त्यातला पहिला घटक आहे तो म्हणजे गाईचं किंवा म्हशीचं तूप.
बरीचशी लोक काय करतात, मला तूपच आवडत नाही, मला तूप नकोच वाटतं, तूप खावंसच वाटत नाही, तूप बघितलं तरी कसं तरी होतं. अशा केसेसमध्ये जरा अवघड होतं. त्यामुळं तूप खाण्यामध्ये असणं अतिशय आवश्यक आहे. आता या तुपाचं काम काय, तर तूप हे अग्निवर्धक सांगितलेलं आहे. तूप हे जठरामधला अग्नी वाढवणारं, म्हणजे तुमची भूक वाढवणारं अशा पद्धतीचं हे तूप आहे. त्याच्यानंतर दुसरा घटक येतो म्हणजे दूध. बरेच जण दूधच पित नाहीत, दूध नको म्हणतात. काही जण म्हणतात दुधाचा वास येतो. बरं ठीक आहे, दुधाचा वास येतो, मग लोणी खावा, दही खावा, ताक प्या, ते सुद्धा बरेच जण घेत नाहीत. तर ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत आणि या सर्वसामान्य आहेत. ह्याच्याकरता काही वेगळं बाजारात आणायचं नाही, रोज तुमच्या घरामध्ये दूध असतं. त्यामुळं दूध हे, आता दूध का घ्यायचं, तर दुधामध्ये प्रोटीन्स आहेत, दुधामध्ये प्रथिन आहेत, त्यामुळं दूध हा घटक तुमच्या आहारामध्ये रक्तवाढीसाठी असणं अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही काय खाऊ शकता, तर डाळिंब. डाळिंबामध्ये लोह आणि प्रथिन भरपूर प्रमाणात आहेत, त्यामुळं डाळिंब आवर्जून खावा. त्यानंतर दुसरा एक पदार्थ येतो तो म्हणजे खजूर. खजुरामध्ये सुद्धा लोहाचं प्रमाण चांगल्या पद्धतीनं आहे आणि ते खाण्यात ठेवल्यानंतर रक्तवाढ ही चांगली होणार आहे. त्याचबरोबर खजुराबरोबर तुम्ही काळ्या मनुकाही खायला हरकत नाहीये. काळ्या मनुकामध्ये सुद्धा लोहाचं प्रमाण चांगलं आहे. त्याच्यानंतर येतं म्हणजे बीट. बीटासारखा पदार्थ बरीच लोक काय करतात, बीटाचं सूप करून प्यायचं, काही जरूर नाही रे. बीट कच्चं आणा, स्वच्छ धुवा, कापा आणि त्याचे तुकडे करून तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये रोज घ्यायला हरकत नाही. आता बीट का घ्यायचं, बीटामध्ये काय आहे, तर बीटामध्ये फॉलिक ॲसिड आहे. आता हे फॉलिक ॲसिड म्हणजेच आम्ही त्याला आयुर्वेदीय परिभाषेमध्ये रंजक पित्त म्हणतो, की it is responsible to form the haemoglobin. Haemoglobin तयार होण्यासाठी एक महत्वाचा घटक फॉलिक ॲसिड हा ह्याच्यामध्ये आपल्याला बीटमध्ये बघायला मिळतो. त्याच्यानंतर एक साधा पदार्थ आहे, तुमच्या रोजच्या व्यवहारात असलेला पदार्थ आहे, ती सुद्धा लोक खात नाहीत, म्हणजे साधे शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही खावा. शेंगदाण्यामध्ये प्रोटीन्स पण आहेत, फॉलिक ॲसिड पण आहे, त्यामुळं शेंगदाणे तुम्ही व्यवस्थित रोजच्या रोज थोडे थोडे खाल्ले, अगदी अर्धी मूठ सकाळी, अर्धी मूठ संध्याकाळी जरी तुम्ही शेंगदाणे खाल्ले तरी रक्तवाढीला अतिशय चांगला आहे. त्यानंतर तुम्ही लिंबू खावा. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात आहे आणि लिंबाच्या जोडीला दुसरा एक पदार्थ एक येतो, तो म्हणजे टोमॅटो. टोमॅटो जर तुम्हाला गावठी मिळाले तर उत्तम, नाही मिळाले तर जे मिळतील ते. त्याच्यामध्ये लायकोपिन नावाचा एक घटक असतो आणि तो घटक अतिशय रक्तवाढीला उत्तम आहे. त्यामुळं टोमॅटो, लिंबू हे आवर्जून खाण्यात ठेवा. आणि सगळ्यांचा बहुतेक आवडता पदार्थ म्हणजे केळं. केळामध्ये सुद्धा फॉलिक ॲसिडचं प्रमाण खूप चांगलं आहे. केळामध्ये फायबर्स आहेत, त्यामुळं वाताचं शमन सुद्धा केळामधनं होत असतं. त्यामुळं केळं दुपारच्या वेळेला तुम्हाला खायला हरकत नाही. हे साधारणपणे सर्वसाधारण अनेक पदार्थ आहेत सांगण्यासारखे. 27-28 पदार्थ आपण घरामध्ये जेवण खात असतो, पण हे सर्वसामान्य ठिकाणी उपलब्ध असे पदार्थ मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे जर तुम्ही खाण्यामध्ये ठेवले तर निःसंशय तुमचं रक्तातील हेमोग्लोबिन कधीही कमी पडलेलं बघायला मिळणार नाही. आता त्याच्यानंतर आणखी काय करू शकता की तुम्हाला सगळं ठीक आहे, खाताय पिताय सगळं करताय, पण त्याचं पचन तर व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला मॉडरेट एक्झरसाइज केला पाहिजे. साधारणपणे 40-45 मिनिटं तुम्ही शरीराला व्यायाम देण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर तुम्ही जो रोजचा रोज भात खाता त्या भाताला एक रिप्लेस तुम्ही ब्राऊन राईसनं जर केलं, ब्राऊन राईस बाजारामध्ये मिळतो, तर ब्राऊन राईसमध्ये लोहाचं प्रमाण चांगलं आहे की ज्या लोकांना भात खायची सवय जास्त आहे, ठीक आहे, त्यांना काय डायबिटीस नाही, बाकी काही गोष्टी नाही आहेत, त्यांनी भात खायला हरकत नाहीये, पण त्याच्या ठिकाणी जर तुम्ही ब्राऊन राईस जर खाण्यात ठेवला तर तुम्हाला रक्तवाढीला त्याचा खूप चांगला फायदा होतो. आता सगळ्यात महत्वाचं की तुम्ही हे सगळं खाताय, पण तुम्हाला अशा काही पदार्थांची सवय आहे की त्यामुळं तुमचं रक्त कमी होऊ शकतं. आता ते पदार्थ कोणकोणते आहेत, तर ते आयर्न ब्लॉकर्स आहेत, म्हणजे आयर्नलाच ब्लॉक करून टाकतात, आयर्न ॲब्सॉर्बच होऊन देत नाहीत. असे पदार्थ आपण कुठले सेवन करतो, तर एक म्हणजे कॉफी. कॉफी हा असा पदार्थ आहे की तो आयर्नला ब्लॉक करतो. त्याचबरोबर चहा, त्याच्यानंतर अँटासिड्स, म्हणजे पित्त होतं म्हणून पित्ताच्या गोळ्या किंवा अँटासिड्स तुम्ही जर घेत असाल तर त्यामुळं सुद्धा तुमचं हिमोग्लोबिन कमी होणार आहे, आयर्न ब्लॉक होणार आहे, आयर्नचं ॲब्सॉर्प्शन प्रॉपर तुमच्या रक्तामध्ये होणार नाही किंवा रक्त बनण्यासाठी जे आयर्न जबाबदार आहे ते तुमच्या शरीराला मिळणार नाही. त्यामुळं तुम्ही शक्यतो आयर्न ब्लॉकर्स जे आहेत, आणि एक पदार्थ महत्वाचा आयर्न ब्लॉकर जो आहे तो म्हणजे अल्कोहोल आहे. अल्कोहोल जर तुम्ही घेत राहिला तरी सुद्धा त्यानं आयर्न ब्लॉक होतं. विशेषतः रेड वाईन जी मिळते ते रेड वाईनमध्ये तशा पद्धतीचे घटक आहेत, ते आयर्न ब्लॉक करू शकतं. तर ही सर्वसाधारण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे की तुम्हाला होम रेमेडी ज्याला म्हणू आपण, घरच्या घरी तुम्हाला रक्तवाढ व्यवस्थित ठेवता येईल. ज्यांच्या ज्यांच्यामध्ये रक्त घटक कमी आहेत, हिमोग्लोबिनचा घटक जो कमी आहे तो तुम्हाला जर मेंटेन ठेवायचा असेल तर हे मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही जर केल्या तरी खूप काही आहे. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती तुम्ही अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. सबस्क्रिप्शन सर्वांसाठी मोफत असतं.